नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Pratham Shigwanच्या ब्लॉगला, म्हणजे स्वतः मालक चॅनलचे. आणि पटापट सबस्क्राईब करा. आज 12 दिवसाचे गणपती विसर्जन आहे. तुम्ही बोलत असाल, ज्यांनी माझा आधीचा ब्लॉग म्हणजे 5 दिवसाच्या विसर्जनाचा ब्लॉग बघितला असेल तर जास्त मी त्याच्यात दिसलो नाही, कारण मला ताप, सर्दी आणि असं डोका जाम झालेला, त्यामुळे मला काही करता येत नव्हतं. आणि असं बोलाल एंड असा का झाला, कारण अक्षरशः मी असा मला पुढे दिसत पण नव्हता. ते सोडा, जाऊ दे. 12 दिवसाचा आपला घरचा गणपती आहे आणि तो विसर्जनासाठी आपण जात आहोत. तर असं सुंदर असे म्हणजे गाव, म्हणजे तुम्ही पहिला 5 दिवसाच्या विसर्जनला तुम्ही पाहिलं असाल, होतं बँजो होता, डीजे होता. तर आपल्या गावात म्हणजे आपल्या घरी आणि आपल्या घरी 2 गणपती आहेत, म्हणजे आपला आहे आणि कडेच्या घरातला आहे. आणि आपल्या गावात असं आहे डीजे बँजो अलाउड नाही आहे. आणि आपण टाळ, कीर्तन, मृदुंग ह्या तालावर आपण जाणार आहोत. शेवटपर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जाऊया आपण, गणपती उतरवत आहेत. जर गणपती पाटावरनं खाली उतरवलं असला तर आपल्याला भेटणार नाही, पण बघूया, ट्राय करूया फास्ट जाण्याचं, कारण अचानक झालं आहे सगळं. फास्ट फास्ट म्हणतात ना ते. तर बघूया, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, मस्त मजा येणार आहे व्हिडिओ बघायला. भेटू तिकडेच जुन्या घरी. तर हा तुम्हाला ड्रेसिंगचं सांगितलंच नाही, ड्रेसिंग जुनीच आहे, झब्बा लेंगा आहे. आणि हे कोण पडला वाटतं. हां, ड्रेसिंग कारण जास्त काय घातलं नाही, कारण मला इतका वैताग आला, म्हणजे सर्दी तर खूप आहेच मला अजून, पण असं थोडं आहे, चांगलं आहे, फिरण्यासारखं आहे, बोलण्यासारखं आहे. जेवढी ताकद आहे माझ्यात ती ताकद नव्हती. तर बघू शकता झब्बाच आहे. तर जाऊया आता. आत्ता नक्की तुम्हाला सांगायचं होतं म्हणून लगेच बोललो. जाऊया तिकडेच भेटू. आता आम्ही रोडला आलेलो आहोत. हा बघा भाव पण आहे आणि मी जात आहे. इथं फोटो काढायला थांबलो आहेत आम्ही आणि उशीर झाला आहे, होऊ दे, फोटो पण 4-5 काढूया. आणि तुम्ही हा रोड बघितलाच असाल आधीच्या ब्लॉगमध्ये कधी, आणि नवीन असला तर सबस्क्राईब करा चॅनलला, भाव समजून. आणि आपली हळूहळू फॅमिली खूप मोठी होते, खूप म्हणजे होते, छोटी आहे पण खूप मोठी मोठी होत चालली आहे. त्यामुळे मजा आहे. आणि गणपती बघा किती मस्त आहे ते, रील्समध्ये बघितलाच असाल. आणि इंस्टाग्रामला माझ्या फॉलो केले नसाल तर फॉलो करून जा करा आणि फेसबुकला पण कनेक्ट व्हा. म्हणजे आपण सगळीकडे मी म्हणजे जिथं लिंक टाकीन तिथून तुम्हाला लगेच येता येईल ब्लॉग बघण्यासाठी. तर पटापट इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आता आपण आलेलो जुन्या घरी आणि जुन्या घरी प्रसादीची तयारी चालूच झालेली आहे. आपल्याला खूप लेट झालेलं आहे आणि सगळे बच्चे कंपनी प्रसाद करत आहेत आणि मोठे पण आहेत. तर सगळे प्रसाद झाल्यावर आपण गणपती खाली उतरवणार आहोत. तर गणपती मी दाखवेन तुम्हाला, तोवर प्रसाद कशी करतायत ते बघा. तर बाप्पाचं दर्शन आता हा शेवटचा दिवस आहे गणपतीचा, 12 दिवसाचे गणपती इथं संपणार आहेत म्हणजे. आणि गणपती किती सुंदर आहे ते बघा तुम्ही. तर बाप्पा आपल्याला तसं नाही, पण आपण बाप्पाला आज निरोप देणार आहोत आणि बाप्पा चालले गावाला आणि प्रसादीची पुरी तयारी होती. प्रसादी खूप करणार आहोत कारण तिथे खूप लोक असतात, प्रसाद सगळ्यांना पुरायला पाहिजे. तर गाईज आता गणपती बाप्पाला बाहेर म्हणजे पाटावर येतं बाहेर.
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
घ्या दर्शन घ्या.
जाताना तिकडे दाखवायचं. बरोबर ठेव.
गणपती बाप्पा.
तर बाप्पाला आता पाय खाली उतरवलेली आहे विसर्जनासाठी न्यायला. तर सगळे दर्शन घेतील बाप्पाचा आणि नेतील बाप्पाला विसर्जनला गाड्यावर बसवायला. गणपती बाप्पा येत आहे बाहेर, बघू शकता तुम्ही. मोरया काय मंगल. तर गाईज गणपती बाप्पाला आणलेले आहे बाहेर आणि गणपती बाप्पा विसर्जनासाठी जात आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
जरा पुढं जरा वर.
गणपती बाप्पाला
गणपती बाप्पा
मोरया.
समोर बघ, परफेक्ट झूम कर बघ.
तिथं त्यांच्या गर्दीत कशाला नेऊ आपण एवढं काय, तो पण ते जातील.
सावकाश सावकाश. ए जरा बाजूला बाजूला, त्यांना गणपती ठेवायला जागा नाही. झाले विसर्जन त्यांचे. ए माग पणती आहे रे. मोरया.
ए, आपले हे कुठे गेले? ए पुढे या, इकडे इकडे.
ए थांब, हे सोड खाली आधी. हे माझ्या हातात कशाला?
मोरया.
काय मग?
कोरिया.
ए, घ्या, ए.
जय.
चला येऊ दे, चला येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
ए थांबा, त्यांच्या पाठीवर झालं.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया. लवकर या. घेऊन या.
बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, विघ्न सगळे घेऊन जा.
ए इकडे उभा दाखव. हो नाही, मी तर सोडतो.
ए फोटो काढ.
हो काढतो, चालेल. ए इकडे, ए उभा उभा.
इकडे जाऊ दे, इकडे जाऊ दे.
जाऊ दे. हा.
पाडगे जाऊ दे. हा, ते हे
दिसतोय काय? येतोय का तुझ्याकडे?
काढून टाका ते गणपती. बस बस, धर लाडू. ए 2 मिनिटं, गणपती जाऊ दे. कोपऱ्यात तिकडे घरात यावं.
बाप्पा गेले गावाला, आता आपल्याला वर्षभर वाट बघायला लागणार आहे. गणपती बाप्पा असं मंडपातून गेल्यावर कसं वाटतं ते पहा, किती रिकामी रिकामी जागा वाटते. तर आपण मिळूया पुढच्या ब्लॉगला, तोवर लाईक आणि सबस्क्राईब करा.